हल्ली दोन तीन भाषणं त्यांची फार छान झाली बारावती साध्या दिवशी गेले होते आणि बऱ्याच गोष्टी होते त्याच्या आधी ते वीजला गेले होते तिथेही त्यांनी चांगल्या प्रकारचं वाचन दिलं त्या दोन्ही भाषणामध्ये त्यांनी माझ्यावर देखील प्रचंड आस्था व्यक्त केली कृती व्यक्त केलं आणि त्याच्यानंतर मला ते घेतालं मला थोडं घर नव्हतं तुझा ताप होत्या मी दोन दिवस सुती काढली काय माझं दुखतनं उठवलं गुंजन साहेब आले म्हणजे कधी आले त्याला एक तास म्हणजे एक तास हो म्हणजे ते जायचंच नाही म्हणजे <laughs> ते कर ते आले आणि त्यांनी काही गोष्टी मला सांगितल्या की या या गोष्टी केल्या पाहिजे तरच महाराष्ट्राचं हित आहे महाराष्ट्राचं हिता जर दुरुस्त करायचं असेल तर तुम्ही अशा येण्याची आवश्यकता आहे त्याची भूमिका अशी होती की त्या एका नसल्याने गेलो नाही मी किंवा आणखीन आमचे सहकारी दिलेली आणि त्याची कारण दोन ही बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलवली आमच्या वाचना कसं आलं की मुख्यमंत्र्यांनी त्यांची सहकारी वीज जिल्ह्यामध्ये वीर दार जालना जिल्ह्यामध्ये केली होती आणि तिथं जे उपोषण चाललं होतं दारांजीचं 私たそそはちはそれを考えているので、私たちはそっているので、私たちはそれを考えているので、私ちゃ,ちゃとれうれを考ていでだらまかか、そので、私たちはそれを考えるので、ちはそれを考えていで、それをで、私たちはそれを考るので、はそれを考えで、私れで、私たちはそれるのそれを考えているので、私はそるので、ちはいで、私たるで、れてるちはそいるているので、私たそれたち छापलेला होता त्यामुळे माहीत याचा अर्थ काहीतरी त्यांचा डायलॉग होता तो आम्हाला माहीत नव्हता दुसऱ्या बाजूला ओबीसीच्या संदर्भात भूमिका मांडणारे एका देशांनी त्या ठिकाणी उपोषण केलं होतं त्यांच्या उपोषण सोडायला राज्य सरकारची चार पाच मंत्री त्या ठिकाणी दिली होती त्यांच्या त्यांचं काय बोलणं जायला माहिती नाही तुम्ही छापलं नाही आणि त्यामुळे त्यांच्यातला सुसंवाद आम्हाला माहीत होत आमचं त्याच्यातल्या नीतीने न जाण्याचं कारण एकच होत की यातल्या दोघांशी सत्ताधारी फारसाचे लोक बोलतात एक धारंजी फासांशी बोलतात एक ओबीसी सुरू होते आणि दोघांच्यातले काही लोक बाहेर येऊन काही उंचे उंची विधानं करतात पण त्यांचा प्रत्यक्ष डायलॉग काय झाला प्रस्ताव काय होता हे ना कमिनीला माहिती ना आम्हाला माहिती आणि म्हणून आम्ही असं ठरवलं जोपर्यंत रांजी भाषांना काय कमिटमेंट सरकारने केलेल्या आहेत त्याचं वास्तुसिता अफल्या पुढे येत नाही आणि दुसऱ्या बाजूने रोजी सिंगना जे काही कमिशन केलेले आहेत त्याचं फॅक्शन तिथं अफल्यापुढे येत नाही तो फेलून जाऊन चर्चा करण्यात आलं नाही ही माहिती आधी त्यांनी आम्हाला दिली तर त्याचा विचार करू शकतो पण त्यांनी चाली पनदासून तुमचं मत मांडावं असं काहीतरी सुचवल्याचं वाचलं आम्हाला ते काही योग्य असत नाही आणि दुसरी गोष्ट असेल की हा काय आहे त्यांचा विरोधकांनी त्यांचं मत त्यांच्यामत राज्यकर्ते हे निर्णय घ्यायचा अधिकार यांचा सुसंवाद त्यांनी साधला आणि विरोधकांनी आमचा विचार काय तो पहिल्यांदा सांगावा त्याचा आम्ही निर्णय घेऊ ही भूमिका सौंजपणाची शांतपणाची नव्हती एवढं सांगितलं आज़वर आईवाले में ती दोस्त समती की हलंदी मार्ग ताज़ा लॻे नाराष्ट्रा मदे असां स्प्ट सॼे जंहिं वक्ती वादवाज़ा मदद करणी हुजे त मार्ग टाइ सामंजस्याची भूमिका राज्यकर्त्यांनी घ्यायची असते आणि ती राज्यकर्त्यांनी भूमिका तिथून घेतली ती मला माहिती नाही ती दिसत नाही त्याच्यामध्ये आपण बघितलं तर त्याच्यात वाद वाजवण्याची अवस्था त्या झाली म्हणजे या सगळ्या गोष्टीच्यामध्ये जे कोणी होते चर्चेला म्हणजे सरकारच्या वतीनं त्याच्यात मोठेमंत्री होते वजुवर होते देवेंद्र फडणवीस होते अजित पवार होते आणि आणखीन काही लोक होते या या आता या सगळ्या लोकांनी ती बैठक घेतली त्यातनं काय निर्णय घेते हे आम्हा कोणाला माहिती नव्हते आणि आम्हा लोकांना बाजूला ठेवून हे सगळे निर्णय घेऊन आता शांतता भस्ता विच करण्यासाठी शरद पवारांची गरज आहे あとは、あれでしんうずわにわらっている。うずわにわたっていっ <laughs> <laughs> あ、いでもね、私は、はえー、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、うべ、う आणि ओबीसीला त्यांच्या हिताची जखम करण्याच्या दृष्टीनं जी काळजी घेणे आवश्यकता आहे त्याही संबंधीची जी काही तुम्ही कमी सांगितल्या व्यवस्था केली त्याची माहिती ही तुम्ही आमच्याफ सादर करा जरूर याच्यातून तुमच्या चांगलं निघत असेल तर त्याला तुमच्या चोरीचे धोरणं दृष्टिकोन या सगळ्या गोष्टी विसरून तुला जायला हरकत नाही az Şantı çiçeği gözü de, yaşadığın acaba Sen